नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. आज मी बोलणार आहे सोलापूर शहरमध्येचे भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय देवेंद्र कोठे यांच्या संदर्भात. मी प्रथम काय बोलण्याच्या अगोदर आपल्या माध्यमातून माननीय देवेंद्र कोठे यांना मी विनंती करतो की आपण लवकरात लवकर शहरमध्येच्या मध्यभागी ठिकाणी आणि सगळं मतदारांना जवळ होईल अशा ठिकाणी आपला संपर्क कार्यालय उघडण्यात यावे व शहरमध्येतील प्रत्येक मतदार आपल्याला जे फोन करतील ते जे फोन आपण रिसीव्ह करून आपण स्वतःहून बोलावे. आता मी त्यांच्याबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. कोठे परिवार. कोठे परिवार म्हणजे सोलापूर शहरातील एक वजनदार असं नाव होतं. आजही आहे. माननीय विष्णुपंत कोठे तात्या व माननीय महेश अण्णा कोठे यांच्या संदर्भात असं कोणतंही काम नव्हतं की कोठे परिवाराकडे गेले आणि ते काम झालेलं नाही. ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे ते कोठे परिवाराकडे गेलं तर 100% नगरसेवकांना अशी एक प्रतिमा सोलापूर शहरात निर्माण झालेली होती. तात्यांचं तर नाव लौकिक खूप काय होतं, त्यांना दिल्लीपर्यंत त्यांचे एक चांगलं नाव होतं. महेश अण्णाचं तर काय सांगण्यासारखंच नाही आहे. महेश अण्णाची खूप काय असं का त्यांच्याकडे असे वैशिष्ट्य गुण होते की त्यांची दखल शरद पवार साहेब व माननीय उद्धव ठाकरे सुद्धा घेतलेले होते. आपण आपल्या नगरसेवक असताना आपल्या मतदारसंघात चांगली प्रतिमा होती. मी अनेक जणांकडून ऐकलेलं त्या भागात की एक फक्त पद्मशाली समाजाचं एकच घर असताना सुद्धा पण या ठिकाणी देवेंद्र कोठे हा नगरसेवक होता. लोक त्यांना निवडून स्वतःहून निवडून देत होते. परंतु आज जसं आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला एवढं लवकर आपल्यामध्ये बदल होईल असं मी कधीही विचार केलेला नव्हता. एक तर आपलं विजयच मतांची चोरीमुळे आपलं विजय झालेला आहे, दुसऱ्यांच्या मतं चोरी करून आपण विजय झालेला आहोत. आणि सध्या आपण सगळं कामाचं चोरी सुद्धा चोरीच्या माध्यमातून आपलं काम करत आहात. मी आज नाईलाजाना व्हिडिओ बनवत आहे. सोलापूर शहरातील समांतर जल पाण्याचा प्रश्न हा सुद्धा अगोदरच ते मंजूर झालेले होते, सगळं काम पूर्णता झालेली होती. आपण असं चित्र रंगवलं की जणू आपणच केलेलं ते काम.
त्यानंतर सोलापूर शहरातील पॉलिटेक्निकचा कॉलेजचा विषय होता, तो अगोदरच काम झालेलं होतं, त्याचाही आपण श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सोलापूर शहरातील इंडस्ट्री एरिया पूर्वी भागातील याचा निधी अगोदर मंजूर झालेलं होतं, आपणही त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. विमानसेवेची प्रश्न आहे, त्या विमानसेवेचं सोलापुरात अनेक वर्षापासून काम चालू होतं, अनेक वर्षापासून मागणी होती. सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून अनेक जण आंदोलन केले, प्रत्येक सोलापूरकरांनी मागणी केली, पण तिथेही विमानसेवा त्यांनी सुरू केली, मग फुकटच दुसऱ्याचं काम चोरी करण्याचा प्रयत्न केले. त्यानंतर नुकतंच मागच्या महिन्यात आपण पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केला 14 कोटीचा विकास कामाचा निधी. ती निधी महापालिकेच्या वतीनं मंजूर झालेली होती. महापालिकेला केंद्राकडून राज्याकडून विविध निधीच्या माध्यमातून रस्त्यांचं काम मंजूर ऑलरेडी झालेले होते. ते ज्वलंत तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी स्वतःहूनच प्रभाग क्रमांक 13 अशोक चौक परिसरातील 5 रस्त्यांसाठी पत्र दिलेलं होतं, ते कधी 2 वर्षापूर्वी. त्यावेळेस शीतल उगळे काही आहे आयुक्त होते सोलापूरचे, आणि त्यातील काही रस्ते मंजूरही झालेले आहेत. जे चिप्पा मार्केट ते भवनर्षी हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता आहे ना, मी ते पत्र दिलेलं होतं, पण आपल्या निधीने दिल्या म्हणून आपण आपल्या ते निमंत्रण पत्रिकेमध्ये आहेत. अशोक चौकातील एक 3 ते 4 रस्ते ते मी ऑलरेडी त्यावेळेस 2 वर्षापूर्वी पत्र दिलेलं आहे. माझी आपणास आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण दुसऱ्याची कामाची चोरी करण्याचा प्रयत्न आपण करू नका आणि लवकरात लवकर आपण शहरमध्येच्या मध्यभागी ठिकाणी आपलं संपर्क कार्यालय उघडा. तसेच फोन उचलण्याचा आपण सवय ठेवा आता, कारण अनेक या शहरमध्येचे मतदारांनी मला तक्रार केलेली आहे की आपले पण पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या तक्रार आहे की आपण कोणाचाही फोन रिसीव्ह करत नाही. आपण असतील, आपण मोठे आहात, खूप मोठे आहात, परंतु आपण विसरू नका की आपण एक लोकप्रतिनिधी आहात. प्रत्येकाचा फोन उचलणं आपला कर्तव्य आहे. आपण प्रत्येकाचा फोन उचला आणि आपले ऑफिस शहरमध्येच्या मध्यभागी ठिकाणी करावा. अरे आपल्यापेक्षा प्रणिती शिंदेचा खूप कितीतरी पटीने बरं आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये कमीत कमी 10 ते 12 जण कर्मचारी काम करतात. प्रत्येक विभागासाठी एक माणूस आहे त्यांच्याकडे. महापालिकेसाठी एक माणूस आहे, जिल्हा परिषदसाठी एक माणूस आहे, शिफारस पत्र देण्यासाठी एक माणूस आहे, रेल्वेच्या रिझर्वेशनचा कन्फर्मसाठी एक पत्र देण्यासाठी एक माणूस आहे, संजय गांधी निराधारसाठी एक माणूस आहे. आपण एकतर मतदारसंघात आपलं ऑफिस नाही आहे आणि आपण कोणाचे फोन सुद्धा उचलत नाही आहे. म्हणून आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की आपण लवकरात लवकर शहर मध्येच्या मध्यभागी ठिकाणी आपला संपर्क कार्यालय उघडावे व जे काय आपल्याला फोन करतील प्रत्येक नागरिक, आपण स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधून स्वतःहून फोन करून उचलावे, कारण या फोन संदर्भात अनेक तक्रारी आहेत. SBC अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र राज्य लेवलमध्ये आपलं काम करत असते एक संघटना SBC संदर्भात. याच्या प्रमुख आहेत सुरेश पद्मशाली, ते चंद्रपूरला राहतात. SBC संदर्भात आपण काहीतरी काम करणार या आशयानं आपण निवडून येण्यासाठी त्यांनी खूप का प्रयत्न केलेत. चंद्रपूरमध्ये बसून आपला प्रचार केले. त्यावेळेस आपला संपर्क सुद्धा त्यांच्याशी झालं. आपण त्यांचे त्यावेळेस फोन घेत होतो. निवडून आल्यापासून आजतागायत आपण त्यांचे एकही फोन उचलत नाही. आपण SBC संदर्भातले प्रश्न आहेत, महाराष्ट्रभरचे SBC संदर्भातले प्रश्नासंदर्भात अगर आपल्याला कोण फोन करत असतील आणि आपण एकही फोन त्यांचे घेत नाहीत. मी स्वतःहून आपल्याला 10 ते 15 वेळा फोन केलेला आहे. प्रत्येक वेळी फोन फॉरवर्ड केला जातो, कोणतर दुसराच उचलला जातो. मी त्यांना सुद्धा निरोप दिलेला आहे आपल्या संदर्भात, SBCच्या प्रश्नासंदर्भात सुरेश पद्मशाली आपल्याशी बोलणार आहेत, आपण त्याच्या संपर्क साधावा. आपण एकही फोन त्यांना केलेला नाहीये. आपण एक लोकप्रतिनिधी आहात, आमदार आहात, याची जाणीव राहू द्या. मी अजून एकदा तुम्हाला विनंती करतो की आपण शहरमध्येच्या मध्यभागी ठिकाणी संपर्क कार्यालय उघडून त्या ठिकाणी 2 ते 3 कर्मचारी ठेवा आणि सगळ्यांचे फोन उचला. अन्यथा मी एकतर सह्यांची मोहीम राबवणार किंवा आंदोलन मला नाईलाजानं करावं लागेल. याची आपण गंभीरपणाने नोंद घ्यावी असे मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.